जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रवणनिरूपण दशक 7वा समास 8वा आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहतोय. एकामागून एक समर्थ श्रवणाचं महत्त्व सांगतायत. श्रवणानं सर्व काही घडून येतं, फक्त गरज आहे आत्मीयतेनं, अंतःकरणपूर्वक श्रद्धा भक्ती प्रेमपूर्वक केलेल्या श्रवणाची. कालपर्यंत आपण या समासातील 12 ओव्या पाहिल्या. आता पुढे समर्थ काय म्हणतायत पाहूया. श्रवणे कुसंग तुटे, श्रवणे काम वोहटे, श्रवणे धोका आटे एकसरा, श्रवणे मोहनासे, श्रवणे स्फूर्ती प्रकाशे, श्रवणे सद्वस्तू भासे निश्चयात्मक, श्रवणे होय उत्तम गती, श्रवणे आतुडे शांती, श्रवणे पाविजे निवृत्ती अचळ पद. परमार्थ मार्गावरती श्रवण आपल्याला अग्रेसर करतं, हेच समर्थ पुन्हा पुन्हा आपल्याला सांगतात. श्रवणामुळं कुसंग तुटतो किंवा सुटतो असं समर्थ म्हणतायत. आपल्याला कुसंग खरं म्हणजे अभिमानाचा आहे, आपले जे षड्रिपू आहेत त्यांचा आहे. अर्थात परमार्थामध्ये आचरणाला सर्वात जास्त महत्त्व आहे. कुणीच षड्रिपूंपासून पूर्णपणे सुटलेला नाही. आपण सर्वजण त्यांमध्ये आहोत. संत महात्मे हेच फक्त षड्रिपूंपासून बाजूला आहेत. पण श्रवणानं जर काही साध्य होत असेल तर किमान विवेक तरी आपल्यामध्ये येतो. म्हणजे काय, तर राग आला किंवा काम आला, लोभ मोह मद मत्सर हे जरी आपल्या घरी आले तरी आपण त्यांना घरात घ्यायचं नाही. हे स्वातंत्र्य श्रवणामुळं आपल्याला मिळतं. जोपर्यंत श्रवण नसतं तोपर्यंत कसं असतं? राग आला की चिडला, मोह झाला की मोहाच्या बळी पडला, लोभ झाला की लोभामध्ये वाहवत गेला, असं आपलं जीवन असतं. जेव्हा सद्गुरू मुखातून उपदेश केला जातो आणि त्याचं श्रवण घडतं त्यावेळी आपण अंतरामध्ये सावध व्हायला लागतो. पूर्वी येणारे हे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर आजही येतात, पण आज आपण त्यांच्याकडे वेगळ्या दृष्टीनं पाहायला लागतो. त्यामुळं अर्थातच त्यांची संगती तुटून जाते.
पूर्वी आपण निरूपणात विषय पाहिलाय पहा. दरवाजात भिकारी आला आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर तो ओरडतो ओरडतो आणि निघून जातो. अगदी असंच आपलं षड्रिपूंच्या बाबतीत होतं. इच्छा वासना त्रास देणार नाहीत असं मुळीच नाही, त्यांचा त्रास निश्चित होणार, पण साधकामध्ये तो त्रास सहन करण्याची शक्ती श्रवणामुळे येते आणि ती शक्ती श्रवणामुळेच टिकून राहते. वारंवार आपण कोण आहोत, देह कसा अनित्य आहे, भगवंत एकच कसा सत्य आहे याबद्दलचा उपदेश सद्गुरुमुखातून ऐकला जातो. त्याचा परिणाम आपल्या अंतर्मुखतेवरती होतो. साधक आपल्या साधनेबाबत अधिकाधिक गंभीर होत जातो. ही गंभीरताच त्याला कुसंगापासून दूर नेते. अन्यथा कुसंगापासून सुटणं इतकी सोपी गोष्ट नाही. आपलं जीवन पूर्ण इंद्रियाधीन आहे. त्यामुळे कधीकधी आपल्यालाच लक्षात येत नाही की कधी आपण लोभामध्ये गेलो, कधी आपण मोह मत्सर यामध्ये अडकून गेलो. गरज असते आत्यंतिक सावधानतेची, गरज असते भगवंताच्या अनुसंधानाची. मनाला प्रपंचात लोळण्याची सवय आहे, संसारिक उठाठेवी करण्याची सवय आहे. कायम भगवंताचं अनुसंधान ठेवणं त्यामुळं जड जातं. श्रवण अशा वेळी विवेक जागृत ठेवायला मदत करतं. मग दरवाजात आलेला षड्रिपू आपल्याला वेगळेपणानं पाहता येतो आणि त्यापासून स्वतःला लांब ठेवता येतं. आपल्याकडून झालेल्या चुका, अपराध यांचं परिशीलन करायला श्रवण शिकवतं. श्रवण नसतं तोपर्यंत आपल्याकडून काही चुका होत आहेत, आपण षड्रिपूंमध्ये वाहवत जाऊन काही अपराध करत आहे याची जाणीवच आपल्याला असत नाही. मनाविरुद्ध घडलं म्हणून मला संताप आला ना, माझ्या मनासारखं झालं नाही म्हणून मला राग आला ना, आता अमुक एक गोष्ट मला हवी आहे तर हवी आहे, असं आपलं जीवन असतं. आणि हे असंच असावं किंवा असतंच असा आपला भ्रम असतो. पण या भ्रमातून श्रवण आपल्याला बाहेर काढतं. पूर्वीच्या काळातील गुरुकुलातील गोष्ट आहे. गुरूंचे अनेक शिष्य आश्रमामध्ये राहत होते. त्यांचा मुलगासुद्धा त्यांचाच शिष्य होता. आता हा संबंध वडील आणि मुलाचा शिवाय सद्गुरू आणि शिष्य असाही होता. एकदा सर्वजण जेवायला बसले. गुरुपत्नी वाढत होत्या. सद्गुरू जेवत होते. बाजूला बसून मुलगाही जेवत होता. भाजीत मीठ नव्हतं. भाजीत मीठ नाही म्हणून त्यांना आईला लगेच हाक मारली आणि सांगितलं, अगं भाजीत मीठ नाही आहे, असं कसं काय?
सद्गुरू शांतपणे ऐकत होते. सद्गुरूंनी भाजीत मीठ नाही या गोष्टीवरती काही प्रतिक्रियाच दिली नव्हती. शांतपणे ते जेवत होते. पण मुलाची ही प्रतिक्रिया पाहून लगेच ते त्याला म्हणाले की अरे, आपल्या समोर अन्न आलेलं आहे, ते बनवण्यासाठी त्याच्या मागे श्रम आहेत जे तुझ्या आईने उपसलेले आहेत. त्या श्रमांचा असा अपमान करू नको. मीठच तर कमी आहे ना, एवढं काय झालं त्यात, आपण घालून घ्यावं, पण बोलू नये. आता ही केवढी मोठी शिकवण आहे पहा. पाहणाऱ्यावरती सगळं अवलंबून आहे. आपण जेवढं घेऊ तेवढं कमी आहे या प्रसंगातून. पण हा बोध त्या मुलाला, त्या शिष्याला श्रवणामार्फतच झाला ना. आता तो साठवणं आणि आयुष्यभर वागवणं हे त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणूनच कालच्या निरूपणात आपण पाहिलं की श्रवण हे प्रामाणिकपणे व्हायला पाहिजे, अंतःकरणापासून व्हायला पाहिजे. आता जर मुलगा म्हणून त्यानं वडिलांशी वाद घातला असता की अहो मीठ कमी आहे तर मी बोलणारच ना, तर मग त्या परिस्थितीत वडिलांच्या उपदेशाचा शून्य उपयोग आहे. पण जर शरणागती असेल, ऐकण्याची इच्छा असेल, आपल्यात बदल करण्याची इच्छा असेल, तर त्या श्रवणातून त्याला लाभच होईल आणि त्याची कुसंगती तुटेल. पुढे श्रवणे काम ओहटे या निमित्ताने षड्रिपूंबद्दलच समर्थ उल्लेख करतात की वासना, कामना, इच्छा या सगळ्या श्रवणामुळे अशा पद्धतीनं तुटत जातात. आपल्या चुका आपल्याला कळल्या आणि दुरुस्त करण्याचा प्रामाणिकपणा जर असेल तर त्या चुका पुन्हा घडत नाहीत. श्रवणामुळे हे घडू शकतं हे समर्थ सांगतायत. भगवंत सर्वव्यापी आहे, आपल्या आत आहे, बाहेर आहे, चराचरात आहे. भगवंताची प्राप्ती हा सुखमय मार्ग आहे, आनंदाचा, तृप्तीचा मार्ग आहे. आता मग या मार्गामध्ये धोके किंवा अडचणी कोणत्या असणार? आपल्या मनाच्या आणि या षड्रिपूंच्याच असणार. जेव्हा हे षड्रिपू श्रवणामुळे दूर व्हायला लागतात, जेव्हा मनाची चलबिचल अवस्था श्रवणामुळे शांत व्हायला लागते, तेव्हा तेच भगवंताच्या मार्गावरचं सुचिन्ह आहे की आता धोके टळत आहेत. नाहीतर आपलं मन आपल्या बाहेर धावणाऱ्या वृत्ती यांव्यतिरिक्त आपल्याला कुणापासूनही धोका नाही. बाहेरची व्यक्ती आपल्या परमार्थाला धोका आणू शकत नाही. अनेक संतांची, ऋषीमुनींची उदाहरणे पहा. बाहेरील परिस्थिती विपरीत असताना सुद्धा त्यांनी भगवत प्राप्ती करून घेतली. संत महात्म्यांचंच उदाहरण कशाला, मोठमोठे जे महापुरुष होऊन गेले त्यांनी सुद्धा त्यांच्या जीवनातील विपरीत परिस्थितीवर मात करून यश मिळवलेलं आहे.
आपल्याला जी संकटे येतात परमार्थ मार्गात ती आपल्याच आतील आहेत. आपलंच मन, आपलेच विचार शब्दरूपानं संकट म्हणून समोर येतात. आपलेच विकार धोका ठरून आपली परमार्थ मार्गाची वाट अडवतात. हे सर्व काही श्रवणानं निरसन होतं. पुन्हा अट तीच आहे की श्रवण प्रामाणिकपणे पाहिजे, श्रवण अंतःकरणापासून पाहिजे आणि श्रवणाचं चिंतन मनन करून आपल्यात योग्य ते बदल केले पाहिजेत. पुढे समर्थ म्हणतात, श्रवणे मोहनासे, श्रवणे स्फूर्ती प्रकाशे. हे होणं स्वाभाविक आहे. आपल्याला मोह संसाराचा आहे, आपल्याला मोह देहसंबंधी वस्तूंचा आहे, देहसंबंधी सुखाचा आहे. श्रवणामुळं या मोहापासून साधक दूर व्हायला लागतो. कारण एकच आहे की आत्म्याविषयीचं तत्त्वज्ञान सद्गुरू अंतःकरणावरती ठसवायला लागतात. शिष्याला, साधकाला हे पटायला लागतं की देहसंबंधी वस्तूतून मिळणारं सुख हे तात्पुरतं आहे. सुख नाही असं नाही, पण ते क्षणिक आहे. इंद्रियांमधून मला कायमचं समाधान मिळणार नाही. हे श्रवणामुळेच अंतःकरणावरती ठसतं. खरं पाहता ते सुखा आगळे इंद्रिया वेगळे अशी जी आत्मसुखाची व्याख्या संत करतात त्या सुखाचा अनुभव आलेला असतोच असं नाही, पण केवळ श्रवणामुळं तो विचार अंतःकरणावरती ठसतो आणि मग साधक मोहापासून दूर जायला लागतो. आणि आतमध्ये स्फूर्ती प्रकाशणं हे तर स्वाभाविक आहे. इथे समर्थ स्फूर्ती म्हणजे आत्म्यातून प्रकाशित होणारी स्फूर्ती सांगतायत. नाहीतर प्रेयसीच्या विरहामध्ये काव्यरचना करणारे लोक आहेत, पण ती स्फूर्ती इथे समर्थ सांगत नाहीत. ही स्फूर्ती भगवंताकडून येते, आपल्या आत्मस्वरूपाकडून येते. ही त्या साधकाच्या हातात असत नाही. काय होतं, श्रवणामुळं साधनेची वाट चालत चालत अंतःकरणामध्ये भक्तीचा आणि प्रेमाचा उदय होतो. पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंगाची मूर्ती आपल्याला दिसते. यापूर्वीही शतकानुशतके ती तशीच होती. आपल्याला त्या पांडुरंगाकडे पाहून आजपर्यंत प्रेमाचं भरता आलं नव्हतं, भाव उचंबळून आले नव्हते. पण श्रवण झाल्यानंतर, सद्गुरू किंवा संत सहवास झाल्यानंतर तीच पांडुरंगाची मूर्ती आपण पाहूही शकत नाही इतके अश्रू डोळ्यांमध्ये दाटून येतात.
मग हे भगवंताचं प्रेम आलं कुठून? आपल्यासमोर तर पांडुरंग आला नाही, ना तो आपल्याशी काही बोलला, पण तरीही आज आपल्याला त्याच्याबद्दल अलौकिक प्रेम वाटतं. असं वाटतं की त्याला पाहतच राहावं. अश्रू ओघळायला लागतात, आनंदाचं भरतं आत यायला लागतं. हा अनुभव जेव्हा श्रवण नव्हतं, जेव्हा संतसंगती नव्हती, तेव्हा आपल्याला नव्हता. याचाच अर्थ संतसंगतीत केलेल्या श्रवणामुळं भक्तीचा उदय झाला आणि या भक्तीच्याच प्रेमातून काव्यस्फूर्ती बाहेर येते. ती स्फूर्ती समर्थांना इथे अपेक्षित आहे. मग तो भगवंताबद्दल तक्रार करतो, भगवंताचे लाड करतो, भगवंताला प्रेम करतो, भगवंताकडे हट्ट करतो, भगवंताला प्रार्थना करतो, कधी भगवंताला शरण जातो तर कधी भगवंताच्या आठवणीमध्ये रडतो. सर्व प्रकारचे भाव काव्यातून बाहेर येतात. सर्व प्रकारची भक्ती काव्यातून प्रगट होते. आणि हे भक्तिसुख केवळ आणि केवळ श्रवणामुळे साधकाच्या पदरात पडतं असं समर्थ सांगतायत. या भक्तीमध्ये बुडल्यानंतर मग मनापासून आपल्याला हे पटायला लागतं की देहापलीकडेही आपण आहोत. आपण जरी देहाने नसलो तरी आपण भगवत स्वरूपामध्ये विलीन आहोत. पांडुरंगापासून, आपल्या आत्मस्वरूपापासून, रामरायापासून आपण मुळी वेगळे नाहीच आहोत. आणि हाच भाव पुढे निश्चयात परावर्तित होतो. पूर्वी निरूपणात विषय आलेला आहे की ज्ञान हे निश्चयात्मक आहे, अनुभवात्मक नाही. कारण अनुभव द्वैताने घेतला जातो, तर आत्मस्वरूपाची प्राप्ती ही तदाकारतेनच संभवते. सायुज्यता हे एकमेव उत्तर आहे आत्मप्रचितीचं. पण सायुज्यता प्राप्त झाल्यानंतर सायुज्यतेचा निश्चय साधकाला ठेवावा लागतो. साधू वस्तू होऊन ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला, या नाव सिद्ध, असं समर्थ स्पष्टपणे सांगतात. आता त्याचा आपल्या आत्मस्वरूपाबद्दलचा निश्चय चळत नाही, ढळत नाही. समर्थ म्हणतायत, या निश्चयात्मक अवस्थेपर्यंत श्रवण आपल्याला घेऊन जातं. श्रवणे सद्वस्तू भासे निश्चयात्मक. इथे समर्थांनी वापरलेला भासे हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे.
कसं आहे, जेव्हा साधक आत्मस्वरूपाकारच झाला तेव्हा तिथे काहीच संभवत नाही एक ब्रह्मानुभूतीशिवाय. ब्रह्मावस्थाच ती. मग तिथे तो श्रवण कसं करणार, तिथे तो चिंतन मनन कसं करणार? कारण हे करण्यासाठी लागणाऱ्या वस्तूच त्याच्यापाशी तिथे नाहीत. तो स्वरूपामध्येच लीन झाला आणि हीच खरी ज्ञानावस्था आहे. पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान हे जे समर्थ सांगतात असं त्याचं घडलेलं आहे. पण तिथंपर्यंत जायला मात्र श्रवण उपयोगी पडतं हे समर्थांना सांगायचं आहे. म्हणजे नीट ऐका बरं का, उमरा ओलांडून पलीकडे गेला की आत्मस्वरूपाकार झाला, तो लीनच झाला, मग तिथे काहीच संभवत नाही. ना श्रवण संभवतं, ना नाम संभवतं, ना ध्यान संभवतं. कारण नाम, ध्यान, श्रवण, चिंतन, मनन या सर्व वृत्तीच आहेत. या सगळ्याचाच लय होतो आणि तो स्वतः वेगळा म्हणून राहतच नाही, अशी ती सायुज्यता आहे. पण त्या उंबऱ्यापर्यंत जाण्यासाठी श्रवण मदत करतं असं समर्थ सांगतायत. त्या उंबऱ्यापर्यंत मात्र आत्म्याचा स्वरूपाचा भासच आहे, म्हणून भासे असा शब्द समर्थ वापरतात. श्रवणामुळे सद्वस्तू भासे निश्चयात्मक. एक गोष्ट मात्र खरी की ती भासमान होणारी आत्मवस्तू निश्चयात्मक असते. म्हणजे सायुज्यतेच्या उंबऱ्यापर्यंत तो निश्चयानच थांबतो आणि सायुज्यता प्राप्त झाल्यानंतर देह समजा पडला तर तो स्वरूपाकारच झाला, आत्माकारच झाला. पण देह समजा राहिला तर त्या सायुज्यतेच्या निश्चयातच तो पुढे राहतो. मी आत्मा याच बोधामध्ये राहतो. आणि असं त्याचं होणं म्हणजेच उत्तम गती आहे. हाच शांतीचा मार्ग आहे आणि हीच खरी निवृत्ती आहे आणि हेच खरं अचळ पद आहे. आणि हे सगळं श्रवणानं प्राप्त होतं. म्हणून या चारही गोष्टींचा उल्लेख एकाच ओवीत समर्थांनी केला. श्रवणे होय उत्तम गती, श्रवणे आतुडे शांती, श्रवणे पाविजे निवृत्ती अचळ पद. परमार्थ साधण्यासाठी कशाचा अभ्यास करावा असा मूळ प्रश्न आहे शिष्याचा. श्रवण हे त्याला दिलेलं समर्थांनी उत्तर आहे. पण हे उत्तर केवळ एका पायरीपुरतं नाही. श्रवणामुळे परमार्थ मार्गात प्रवेश होईल, श्रवणामुळे त्या मार्गावरती चालणं होईल, श्रवणामुळे त्या मार्गावरती दृढ राहणं होईल आणि श्रवणामुळेच त्या मार्गावरील अंतिम टप्प्यापर्यंत जाणं होईल. अशी ही श्रवणभक्ती अगदी आत्मनिवेदनापर्यंत आपली साथ करते.
पुढे समर्थ श्रवणाबद्दल काय विवरण करतायत ते आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.